एक नंबर लागतात चवीला. पहिला खाऊन घेते, मग भाजी बनवते. चहा गरम करायला ठेवला, पहिला चहा पिते जरा फ्रेश वाटायला. चहा गेले, चहा मस्त गरम झाले. आता वाटीत वतून घेते, चहा पिते, त्याच्यानंतर डायरेक्ट भाजी दाखवते तुम्हाला. राम राम. तर सकाळचं गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी सकाळचं आता बघा 9:30 झालेत आणि माझी आंघोळ वगैरे झाली. आत्ताच चहा प्यायचं, म्हणजे चहा मगाशी थोडंसं चहा प्यायले, म्हणजे ब्लॅक टी पिले. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घरातला सकाळचा चहा ब्लॅक टीचा असतो, त्यामुळं ब्लॅक टी पिले. त्याच्यानंतर आता म्हटलं <laughs> मी हालते तर मोबाईल पण हालते ना, तर मी मोबाईल हातात असं पकडून बोलायला लागले तुमच्या संग. तर आता बघा छोलेची भाजी केलेली आहे ऑलमोस्ट मी. तर दादा म्हणतो मला छोलेची भाजी नाही खायची, मला हे खायचं फरसणची भाजी. तर 20 रुपयाचं फरसण मागवले, हे बघा. तर 20 रुपयाचं फरसण मागवले. आता ती फरसणची भाजी करते, त्याच्यानंतर नाश्त्याला घ्यायचे. बघा छोलेची भाजी पण मस्त केली सकाळी. आज 5:30 वाजता उठले बरं का, 5:30 वाजता उठून छोलेची भाजी केली. म्हणजे भाजी चपाती केलेला आहे, फक्त फरसणची भाजी करायची म्हणजे दादा आणि मी नाश्ता करायला. चला आता तुम्हाला छोलेची भाजी दाखवते, त्याच्यानंतर आता फरसणची पण भाजी करायची मला. तर हे बघा सकाळी डब्यापुरतं छोलेची भाजी केले होते, थोडंच होते छोले पण त्याची भाजी केले होते. तेजपत्ता आहे, जरा मोठा आहे पत्ता, तोडून टाकले होते. हे बघा ही भाजी आहे, तरी आता फरसणची भाजी कर म्हणतोय. थोडे माझे डोळे सुजले का तसंच वाटतंय मला, का नाही सुजले काय माहिती, पण असं वाटतंय मला. कारण मला ना झोपच येत नाही 12-1 पर्यंत, त्याच्यानंतर मी झोपत असते आणि लगेच लवकर उठायचं ना, त्यामुळं थोडं हेच होतं. जाऊ दे आता, चला भाजी करते. हे बघा फरसण छान आहे, चवीला आहे, खावा, मी पण खाते. झाली आपली शेवभाजी मस्तपैकी. चला आता नाश्ता करून घेऊ आपण, मस्त उकळतो इथं. तर नाश्ता घेते आता मी, मस्तपैकी छोलेची भाजी घेते. हे बघा पहिलं छोलेची भाजी घेते, हे बघा. त्याच्यानंतर शेवची भाजी, ते दादासाठी बनवले तरी घेते मी. हे बघा मोबाईल पकडले मी एक हातात, आणि ऑलमोस्ट चहा पण तयार आहे आपला. चहा पण वतून घेते.
हे बघा, चहा पण घेतला. चपात्या घेते. हे बघा, तयार आपला नाश्ता पाहू शकता. मग चला नाश्ता करायला येत आहे ना, या मग. चला मी नाश्ता करून घेते. अजून घरातले कामं एवढे पडलेत, काय सांगायचं, तेवढे कामं उरकून घेते. चला तर मग बाय बाय.